असं वाटत नाही का तरी?
ते सकाळी मला वाटलं माणसं नाहीत ते म्हटलं तर तर पाहिजेच रे गारवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. गणा तुझा मोबाईल बघा, लाईव्ह क्वालिटी कशी आली बघ.
माझं लय हलकं.
मला काय भारी काय नसते तर युट्यूब उघडते ना. मग झालं की.
तर काय दिसना झाले आता फोन फोन तुझा फोन पण ऐकलं नाही. त्याला म्हणलेलं कार वड्यात टाकून दे जा.
ते भिलं रे, टाकून दिल्यावर तो मागणं जाणार.
लगेच उडी मारणार.
विचारलं युट्यूब कुठे रे का नाही?
आहे की कुठे जाईल?
तरीच माझ्या तरीच माझ्या म्हणून गेला आता. हम्म?
हा पैसे दिसत.
आई ग.
तुला माझं.
तुला पंधरा हजार बास होत नाही, तुला महिन्याला देते ते.
वर ढकल बघूया वर ढकल बघूया.
महिन्याला पंधरा हजार देते, बास होत नाही.
ओके.
पंधरा हजार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol Omase official YouTube channel सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. जे लाईव्ह आता सध्या शेतकरी बघत आहेत तर व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या कमेंट करा. मग जरा व्हिडिओला सुरुवात करूयाच आपण. तुमच्या भागात लागणी चालू आहेत का त्याच्याबद्दल बी जरा कमेंट करून माहिती. आमच्या भागात आता सध्याला जरा लागणीचा जोर वाढलेला आहे. लाईव्हच्या माध्यमातून मी माहिती सांगत आहे. जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा. आणि जे शेतकरी आता लागण करणार आहेत त्यांनी पण कोणती व्हरायटी लागण करणार आहे ह्याची पण जरा कमेंट करा. आमच्या भागातल्या लागणीबद्दल मी तुम्हाला जरा माहिती सांगतो. मिरजपूर्व भागातील आणि ही आपले दहा त्र्याण्णव व्हरायटी आहे जी आता तोडणी चालू आहे आणि आठवडे बाजारात जे करतात व्यापारी ते जागेवर भरणी पण चालू आहे, ते पण तुम्हाला एक थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. वांगी तोडणी सकाळी सात ते दहा या वेळेत करा. जर टाईम पुढे गेलं तर वांगी काळी पडणे, देठ काळे पडणे ह्या समस्या होतात. त्याच्यावर पण देठ काळं न पडून ह्याच्यासाठी पण जरा तोडताना जरा कलर कलरच्या बारडीमध्ये भरा.
हो बोला की जरा. संगीत.
व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या आता वांगी लागणीचे व्हिडिओ बघितलेले आहेत त्यांनी पण जरा कमेंट करून सांगा. तुमच्या शेतीत पण त्याचा वापर करा, सुंदर रिझल्ट आहेत. ज्या औषधांचे शंभर टक्के रिझल्ट आहेत त्याचाच वापर आम्ही करतो आणि तेच व्हिडिओ तुम्हाला करून आणि पूर्ण त्याचा लाईव्हमध्ये दाखवलेला असतं शेतकरी मित्रांनो, जे आपण वापर केला आहे. आता वीस ते पंचवीसाव्या दिवशी ज्या किडीचे सुरुवात होते त्याचा पण आज व्हिडिओ मी संध्याकाळी करणार आहे. तसं सकाळी त्याचं शूट घेतलेलं आहे. सुरुवातीच्या टप्प्यात आपण कीटकनाशकाचा वापर कमी करतो, त्यामुळं त्या किडीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होतो. दिवसा दिवसाप्रमाणे जर त्या तुम्ही वांगी पिकामध्ये जर औषधाचा वापर करत गेला तर कमी खर्चात कसं जे उत्पन्न जास्त निघेल ह्याचा पण विचार केला पाहिजे. उत खर्च कमी झाला पाहिजे, उत्पन्न जास्त निघालं पाहिजे, तरच आपण परवडणार आहे. आणि वांगी पिकाला बऱ्याच म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे याला कीटकनाशकाचा वापर जास्त लागतो आहे, औषध खर्च जास्त लागतो आहे. टाईम वेळ महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो. अमावस्या पौर्णिमेला जे कीटकनाशकाचं नियोजन आहे, ड्रीपमधून इरिगेशन आपण जे ड्रीपमधून रसायन देतो त्या रसायनचा वापर आहे. ह्याचं मी सविस्तर म्हणजे डे वाईज शेतकरी मित्रांनो आपल्याला जे व्हिडिओ केलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना आता वांगी लागण करणार आहेत त्यांनी आपल्याकडे प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. आपण ठराविकच प्लॉटला कन्सल्टिंग करणार आहे. आता सध्याला आपल्याकडे प्लॉट बुक झालेले आहेत. महाराष्ट्रात कुठेही आपला प्लॉट असेल तर ऑनलाईन कन्सल्टन्सी केली जाईल. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही मला काय समस्या असेल त्याचे फोटो पाठवा, तुमच्या प्लॉटचे फोटो पाठवा, आपण त्याचे शेड्यूल काढून दिलं जाईल.
ज्या शेतकऱ्याने आपले शेड्यूल घेतले आहे, जे शेतकरी आपल्याकडे आहेत त्यांचं जे मागील अनुभवापेक्षा आता आपल्याकडे जे आपण सांगितलेल्या नियोजनाचं जबरदस्त रिझल्ट आले शेतकरी मित्रांनो. मी आज एक तुम्हाला एका नवीन शेतकऱ्याची मुलाखत पण मी आज आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तो शेतकरी बरेच वर्ष वांगी करत होता, ते बरेच कन्सल्टंट घेतला होता, औषध दुकानदारांच्याकडून पण माहिती घेत होता. पण जो गेल्या गेला प्लॉट निम्माने आता हा पूर्ण संपूर्ण प्लॉट आपल्या शंभर टक्के कन्सल्टिंग आपल्याकडे शेतकरी मित्रांनो. आता सागर पाटलांचं आपल्याला कमेंट आले, वांग्याचे देठ काळे पडले आहे. वांग्याचे देठ काळे पडणे म्हणजे थ्रेप्स येणे, लाल कोळी येणे. ज्या वेळेला असं आता सकाळच्या टायमिंगमध्ये धुकं पडतंय, त्या धुक्यामध्ये पण त्याचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे त्यात पण बुरशीनाशकाचा वापर झाला पाहिजे. सागर पाटील साहेब, माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही हे टाका, फोटो टाका.
आठ वाजले तिकडे.
नाही आता कमेंटमध्ये तुमच्या ह्याचा फोटो टाका वांग्याचा, आपण काय झाले बघू.
तिथे निम्मे झाले का रे?
आत्ता निम्म झालेलं.
हा, आता बघा का मग? हा, बघा का?
नाही निघ नाही निघतात निघतात निघतील.
हा,
हे बघा आपल्या ह्याचं डेट बघा हे.
त्या त्या ह्याच्यामध्ये कर काय बदल्यामध्ये चांगली टाकतो बरोबर. आज गणा गप्प आहे काय भानगड गणा काही कळेना.
हा
तुमचं काही कळेना.
तसं
त्यात सोयाबीन मिळाला होते ना, मिळालं होते ना, मालक लग लागला नाही
हम्म. हम्म.
सागर पाटील साहेब कमेंट बघा, हे आता मी दाखवलो तुम्हाला, त्याच्या आमची डेट बघा जरा.
म्हणून ते जरा मालक लागला.
हो, मालकाचं
कोण
हो,
मालकाचं भाषा काय बोलून जायला रडते ते.
हा, मालकाचं ऐकायला पाहिजे नाही.
कोण रडतंय, कोण काल काय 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 केले माहिती आहे सगळ्यांना.
हा,
कोण कोणाला रडतंय, कोण कोणाचं आहे.
लय बदला का नाही मोठं का नाही होय रे, लय बदला नाही, लय काढ नका बदला.
हा, नाही बघ.
तुम्हाला आपला आता प्लॉटची तोडणी चालेल त्याचा पण व्हिडिओ दाखवतो.
घातलेलं ते.
सागर पाटील साहेब माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस सत्याहत्तर झिरो दोनशे चौऱ्याहत्तर ह्या नंबरवर तुमच्या प्लॉटचे फोटो टाका. हे आपला दहा त्र्याण्णवचा प्लॉट आहे, तर सध्याला तोडणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. प्लॉटची आता उंची बघा कुठंपर्यंत गेल्या, साडेपाच ते साडेपाच फूट उंचीच्या मापाचे प्लॉट आहेत आपले.
सेटिंग बघा, प्रत्येक पानात शेतकरी मित्रांनो सेटिंग आहे. डेटाची क्वालिटी बघा. डेट काळं पडून ह्याच्यासाठी पण आपल्या यूट्यूब चॅनलला आपला व्हिडिओ आहे बघा. सुंदर शेतकरी मित्रांचा प्रतिसाद आलेला आहे त्या व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. असं आपण लाईव्हच्या माध्यमातून एक आठ दिवसाआड आपण प्लॉट वांगी तोडणी ह्याचे संक्षिप्त पूर्ण व्हिडिओ करत असतो आणि नवीन प्लॉटचे पण आपले सध्याला व्हिडिओ चालू आहेत. हे बघा शेतकरी मित्र, कुठल्याही बघा डेटाची क्वालिटी कशी आहे बघा. आणि मार्केटमध्ये बाजारात शेतकरी मित्रांनो वांग्याचे देठ हे क्वालिटीवर, देठाच्या क्वालिटीवरच वांगे विकलं जातं. हे बघा सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग दहा त्र्याण्णवचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, घसाना वांगे लागले आहेत, वांगे लागले. व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. हो, प्लॉटची क्वालिटी कशी आहे सांगा शेतकरी मित्रांनो. चालू होऊन दोन ते तीन महिने प्लॉट चालला हा असा आपण प्लॉट मेंटेन ठेवलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याचं पण नियोजन आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. ज्या शेतकऱ्यांना असे प्रॉपर प्लॉट कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर आपला यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि काही समस्या असतील तर कधीही चोवीस तास शेतकरी मित्रांनो तुमच्या समस्येचं निराकरण केलं जाईल. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही मला तुमच्या प्लॉटचे फोटो टाका. वांगी पिकातील काही समस्या असू दे, आपला जो दहा बारा वर्षाचा अनुभव आहे, कुठलीही समस्या असू दे, तुमची मर असू दे, शेंडाळ अळीची असू दे, लागणीनंतरच्या ज्या समस्या असू दे, फळ पोखरणाऱ्या अळीची असू दे, कुठलीही समस्या असू दे, विल्टिंग असू दे, त्या समस्येवर तुमचं शंभर टक्के निराकरण केलं जाईल आणि कमी खर्चात तुम्हाला प्रॉपर म्हणजे प्रॉपर जे काय काम करायचं आहे त्याची पण माहिती सांगितली जाईल. आणि शंभर टक्के त्याच्यातलं तुमचं जे समस्या आहे ते पूर्ण निराकरण करून त्याचे तुम्हाला जे काय खराब झालं ते शंभर टक्के त्याची सुधारणा करून दिली जाईल शेतकरी मित्रांनो.
आता भाजीपाल्यात मी तर म्हणतो वांगी हे राजा आहे शेतकरी मित्रांनो. जास्त दिवस चालते, रेट पण मार्केटला चांगले असतात. आता मिरची, थ्रिप्स, व्हायरस जबरदस्त समस्या आहे शेतकरी मित्रांनो. टॅमॅटो तर काय एकदा रेट असते, एकदा नसतात. शेतकरी मित्रांनो, पुढं जे झाड दाखवत आहे याच्यावर व्हायरस आलता, तरी पण त्याची मालाची क्वालिटी बघा. थ्रिप्स, पांढरी माशी कुठल्याही आपल्या ह्याच्यावर पिकावर शेतकरी मित्रांनो दिसत नाही. टाईम टू टाईम काम करा, प्रॉपर औषधाचा वापर करा. मार्केटला बरेच औषध आहेत, पण शंभर टक्के औषध रिझल्ट देणारे औषधं मार्केटला आहेत शेतकरी मित्रांनो. औषधं खराब आहेत, हे आहेत असं कुठलंही नाही आहे. आपल्याला त्याचा वापर करता आला पाहिजे, योग्य वेळी वापर करता आला पाहिजे आणि योग्य औषध आपल्याला त्या किडीवर माहिती पाहिजे. तुम्ही औषध दुकानदाराकडे गेला, ह्याच्याकडे गेला, त्यांच्याकडे कुठले औषध आहेत तीच तुम्हाला रेकमेंडेशन करतील. हे डेट बघा शेतकरी मित्रांनो. खरं क्वालिटी वांग्याच्या आवडली तर एक लाईक करा. चला शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो. ज्या शेतकऱ्यांना खरंच आपल्याला कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस सत्याहत्तर झिरो दोनशे चौऱ्याहत्तर या या नंबरवर लवकरात लवकर कॉल करून तुमचा वांगी लागण्याचे जर नियोजन असेल तर प्लॉट लवकर बुक करून घ्या. आपण ठराविकच प्लॉट ह्या वर्षी आपण ह्याला घेणार कन्सल्टिंगला, त्यामुळे जास्तीत जास्त लवकरात.